यानंतर बातमी आहे गोकुळ दूध संघाच्या सर्वसाधारण अशा सभेमधली, कारण नेहमीचा राडा आजच्या दिवशी काही दिसून आलेला नाहीये. kolhapur च्या सभेमध्ये यंदा अध्यक्षांनी अहवालाचं वाचनही केल्याचं बघायला मिळालं. खरं तर दरवर्षी गोंधळामुळे अध्यक्षांना अहवाल वाचन करणं सुद्धा मुश्किल होऊन जातं. यंदा सभेच्या आधी घोषणाबाजी झालेली दिसली. तसंच गोकुळच्या संचालिका शौमिका महाडिक यांनी या सभेवरती नाराजी व्यक्त केली आहे. आपण विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं समाधानकारक मिळाली नाहीत अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. दरम्यान महत्त्वाचं म्हणजे गोकुळ आता बाजारामध्ये ice cream आणणार असल्याची घोषणा नावीद मुश्रीफ यांनी केली आहे. cheese आणि ice cream हे दोन नवे प्रोडक्ट्स सध्या गोकुळ आणणार असल्याचा मोठा निर्णय आजच्या या सभेमधून घेण्यात आलाय.
मी तेच म्हणते, माझी जाऊ दे, किमान सभासदांना तरी विचारायची संधी द्यायला पाहिजे होती. हे सकाळपासून इथे उभी आहेत, यांना सुद्धा तुम्ही विचारायला संधी दिली नाही. माझा तर ठीक आहे, मी निषेध नोंदवीन एखाद्या विषयावरती, पण सभासदांचे प्रश्न आहेत ना.